ह्या प्रभागातून माझी उमेदवारी आहे आणि मी हेडगेवार नगर त्यातला एक भाग आहे. इथून मी माझ्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. चप्पल घालण्याचं खरं कारण, आपण एखाद्याच्या घरात जातो, ते घर त्या माणसासाठी त्याचं मंदिर असतं, पवित्र स्थान असतं, तिथं तो घाण होऊ देत नाही आणि मग आपण चपलीने त्याच्या घरात जाणं योग्य वाटत नाही. म्हणून मग मी ठरवलं का जोपर्यंत प्रचार सुरू आहे तोपर्यंत चप्पल घालायचीच नाही.
कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
खऱ्या अर्थानं जमिनीवर उतरून ग्राउंड लेवलला आमचा प्रचार सुरू आहे धीम्या गतीनं. डोर टू डोर कॅम्पेनिंग आम्ही करतो आहोत आणि विखे साहेबांचं आणि नामदार साहेबांचं व्हिजन एकदम स्पष्ट आहे. मत हे विकासाला मागायचं, जातीला मत मागायचं नाही. त्याच्यामुळं आमचं व्हिजन क्लिअर कट आहे, टायटल क्लिअर आहे का विकास आणि प्रगती, शाश्वती, सुरक्षा, शांतता यासाठी शिर्डीची वाटचाल झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो आहे. ह्या प्रभागात 3359 टोटल मतदान आहे आणि ह्या प्रभागात एक अपक्ष आमचा साथीदार तो बिनविरोध झालेला आहे आणि एकच आता मी या ठिकाणी कॅन्डिडेट आहे आणि अपोजिटर जे असतील जे कोणी आणि नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट, असं दोन मतदान ह्या प्रभागातून पडणार आहे, एका नगराध्यक्षाला आणि एक नगरसेवकाला. तर तशी कुठलीही शिल्लक नाही, परंतु ज्या ज्या डोर कॅम्पेनिंग मध्ये नागरिकांचा आमचा संपर्क होत आहे, त्यांनी जर एखादी अडचण सांगितली किंवा आमच्याबरोबर दीपकराव वारुळे असतील, सुनील भाऊ कोते असतील किंवा ह्या प्रभागातले असंख्य नागरिक असतील, जी काही त्यांची विचारधारा असेल किंवा त्यांचं काम असेल ते 100% या ठिकाणी पूर्णत्वाला नेल्या जातील. यदाकदाचित डीपी रोड विरंगुळ्यात असलेले, पडून असलेले, ते सुद्धा पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी पूर्ण करण्याचा ध्यास या निमित्तानं घेतो.
कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
अतिशय सुंदर, अतिशय घरातून, प्रत्येक घरातून मला माझी आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, प्रत्येक घरात असं मला मानलं जातं. मोठ्या असतील तर लहाना भाऊ, मी छोटा असेल तर मोठे बहीण, वडीलधारी लोक, मित्र परिवार, समवयस्कर असतील तर मित्र, अशा पद्धतीने मला प्रतिसाद देत आहे.